छान मंडळी, कशा आहात सर्वजण? तर खूप दिवसांनी व्लॉग बनवते आहे आणि काल पण एक पोस्ट केला होता व्हिडिओ, आज पण एक टाकलेला आहे, तर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि
काय
काय तर मिष्टी आलेली आहे इथे, दिसत नाही तू कॅमेरावरती असल्यामुळे
आई
कशी. तर म्हटलं आता ब्लॉग बनवूया. जर मी डेली ब्लॉग टाकले असते तर कदाचित आतापर्यंत चॅनल मॉनिटाईज झालं असतं. मी काय करते, दोन दिवस टाकते आणि परत महिनाभर मग राहून जाते. तर त्याच्यामुळे चॅनल जसं आहे तिथेच आहे अजून. जर डेली ब्लॉग जर आले असते माझे तर कदाचित आतापर्यंत मॉनिटाईज झालं असतं आणि वॉच टाईम वगैरे कंप्लीट झालेला असता. तरी आता होत आहे बऱ्यापैकी कवर. तर म्हटलं आता इथून बघूया, जसे झाले तसे टाकूया, असं दरवेळेस म्हणते मी, पण इथून आता प्रयत्न करेल टाकायचे.
मम्मी हे हे असं तोडू
हां तर हो, थोडेचंच आहे ते, थांब.
तोडू का? मी तोडू का?
हो ग,
आ आता तोडू का?
केस बघ, केस केस. तर मिष्टीनं काय केलं ते मी सांगते तुम्हाला, दाखव का. मिष्टीने इथे केस जाळून घेतले पूर्ण, हे बघू शकता तुम्ही. हा जो पार्ट आहे पूर्ण, इथे केस पूर्ण जळालेले आहेत मिष्टीचे. मागच्या शुक्रवारी, आता मी शुक्रवार करत आहे वैभवलक्ष्मीचे, तर त्याच्यामध्ये हे बघा, हे असे असतात. पोणी घालायची म्हटली तर घालू देत नाही आणि हे असे मग लमकतात, असे पूर्ण लटकतात, है ना.
<laughs>
काही ऐकत नाही आता, ही खूप जिद्दी होत चालली.
मला केस आले की मी रोज ना पोनी घालीन आणि स्कूलमधून आली तर तरी पण पोनी घालीन नाही,
घालीन नाही. तर दारामध्ये दिवा लावला होता मी मागच्या शुक्रवारी.
घालीन नाही नाही.
हां, मला बोलू द्या आता दोन मिनटं. लास्ट म्हणजे आठ दिवसाआधी दारामध्ये दिवा लावला होता, म्हणजे शुक्रवार होता, संध्याकाळची पूजा वगैरे मांडली, मस्त बाहेर दिवा लावला दारामध्ये, दोन्हीकडून दोन लावले होते आणि मी पूजा करायला बसली घरात. तर ही मला म्हणत होती रांगोळी काढायची, रांगोळी काढायची, आणि बाहेर गेली आणि रांगोळी घेऊन माझ्याकडून आणि दरवाजामध्ये रांगोळी काढायला बसली आणि ती अशी वाकत होती. तर अशी वाकल्यामुळे तिचे असे केस समोर आले आणि ते केस केसांना असं आग पकडली आणि पूर्ण जोरात मग कल्ला करायला लागली, मम्मी मम्मी माझे केस केस. मी पूजेला बसलेली होती इथे, तशीच पळत गेली आणि असे असे केस तिचे झटकले, लगेच <laughs> विजली ते आग. आपण घाबरली होती ती खूप, कारण की पूर्ण असं आग पकडली होती त्यांनी अशी. आणि बघू शकता तुम्ही किती जळलेले, दाखव थोडं थोडं जवळून दाखवते.
हे बघा, हे पूर्ण जळालेले आहे तिथे.
अरे लिहिलं नाही.
आणि तुला कशाला दिसायचं, तुला पाहिलेलं ना इथे फोडं वगैरे आलेले होते, तर क्रीम लावून लावून आता ते पूर्ण बसून गेलेले आहे, पूर्ण बसले.
हे बघ,
आता केस यायचे बाकी आहेत.
अजून थोडं,
तर सात वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि स्वयंपाक बाकी आहे.
अजून अशीच तोडू का?
नको तोडू, तुम्ही करते काय काय. स्वयंपाक बाकी आहे, फक्त डाळ भात लावलेला आहे इथे मी, कारण की मुलांना भूक लागली होती. आणि आता भांडी वगैरे घासते, आधी स्वयंपाक करते. तर शेंगांची भाजी बनवायची आहे इथे, तर ह्या पण तोडायच्या आहेत अजून. तब्येतच बरी नाही आहे, सर्दी खोकला, त्याच्यामुळे पूर्ण डोकं दुखतं आहे आणि झोपून राहायची इच्छा होत आहे पूर्ण. थंडीचं अजून जास्त त्रास होत आहे त्याच्यामुळे. तर आता साहेब आमचे गेलेले आहेत गावाला कालपासून, तर आता येत आहेत ते आठ साडेआठपर्यंत येतील म्हटले. ऑफिसमधून म्हणजे ऑफिसचे मित्र मित्र गेले होते ते टूरवर टूरवरती, तर आता येणार आहेत, वन डे टूरमध्ये गेले होते. तर चला आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला पटापट कामं आवरून घेते.
<laughs>
असं एक समोरचं आणि मागचं दोन, असं इकडचं आणि इकडचं,
मी असं तोडलं होतं.
तसं नाही तोडायचं, असं मागचं पुढचं तोडा. आणि इथंच ठेव खाली, मी त्याला कट करून घेते.
याच्यात पण टाकू का?
त्याच्यात तोडून तोडून टाकायचं,
अच्छा, हा तोडता येते. हे असं असं करू.
दोन्हीकडचं असे तोडायचे ना, हे बघ असे
हं? हं? दाखली.
नाही,
हा, तोंडा गंध असते.
हाताने हाताने. सगळे भाजी खातात ना,
हा, मी पहिले ना असंच तोडत होती, आता असं तोडता नाही येत. आता असं तोडता नाही येत. मम्मी काय करू, तोडता नाही येत. हा,
तोडू नको मग, राहू दे.
नाही तोड. हे बघ,
हां असंच तोड.
नख लावून इकडे टाकू का?
कुठे आहे? काय करतो साबणचं? हां, तीन तीन साबण आहे का?
हो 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 हो
बघू दे, बघू. तुझं नाव काय आहे?
बी बी
हां, इकडे बघ, माझ्याकडे बघून सांग, काय आहे तुझं नाव?
बी हो.
बीर. <laughs> पप्पा कुठे आहे? भूर. हे पा, याला ना स्वेटर घालून दिलं की हे आता समजा काढताच येत नाही त्याला, पण पॅन्ट जी आहे तो काढून टाकते. सू केली की तेव्हाच बरं. आणि सॉक्स काढून टाकते, ते दोन्ही पण काढलेले आहे. टोपी काढून टाकते आणि हे असे रिकामे कामं करून टाकते.
किचनमध्ये आला, साबण घेतले हातात आणि पळत निघाला. है ना वीर, पळत आला तू? त्याला वाटलं मग मी घेते का वापस हातातले. हे घेऊ नाही, हे घेऊ नाही, हे ठेवून दे, ठेवून दे, साबण खेळू नाही. हां ठेव त्याच्यात. Good boy. याच्यात ठेव वापस, याच्यात ठेव, याच्यात टाक. अरे वा शानबाड. दुसरा, तिसरा आणते. ते ते अरे
मम्मी हात हा म्हणजे
हम्म थांबू थांबू, बर
हा हो म्हणजे म्हणजे म्हणजे
ओके ओके. मागे मागे घेतो त्याला. <laughs> घे,
फूट नाही नाही.
होत नाही, थांब. हे ते हे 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 त्याच्या समोर हे आली आली, थांब थांब, नेऊ आता.
नाही
थांब थांब थांब, जिथं आणलं तू तिथे नेऊन ठेव.
मम्मी
इकडे मिष्टी बसली आहे वरती. आणि ठेव, एक पाडलं तिथे, ठेव ठेव ठेव, चल पाय काढ ग तुझा. हां आता
मम्मी मम्मी सगळे कुठे टाकायचे?
वेळ सॉरी म्हण.
मम्मी सगळे कुठे टाकायचे?
थांब ना, त्याला बोलू दे एक मिनटं. वेळ सॉरी नाही.
नाही
<laughs> हा बॉल नाही, बॉल नाही, या बॉलला जा जा हॉलमध्ये, हॉलमध्ये बॉल बॉल खेळ. काय ग,
अरे हे हे वाला अगर मी तू हे हे वाला हे वाला याच्या तशीन तर टाकून देते आणि याच्या तशीन तर टाकून देते.
गेला काय हां बर,
कशातून आहे
तू सांग मला कशातलं आहे ते.
मी हे हे वाला याच्यात आहे.
हां मग कशात टाकायचं? त्याच्यात नाही, इकडं जाड आहे ना ती.
हा झाड झाड आहे.
तर हे आम्ही भाजायला ठेवल्यात शेंगा इकडं काढून आणि इकडं भाजीला तोडत आहे. काय झालं, मी येऊ? हां कुठे आहे, कुठे आहे बॉल, कुठे आहे?
आणि मग मम्मी सगळे सगळे झाड आहे मम्मी.
थांब मी येते याला बसून तिकडं. कुठे आहे वीर बॉल? बॉल कुठे गेला माहीत नाही. अरे हां पकड.
हो चला चला हॉलमध्ये. अरे अरे गेला गेला. तर वीर काही खेळतच नव्हता आणि मग त्याला बसवलं माझ्याकडे आणि मिष्टी गेली होती हॉलमध्ये खेळायला. पटापट शेंगा उकळायला ठेवल्या, वरण पण गरम करून घेतलं आणि कणिक भिजवून घेतली. काय करायचं तुला? काय उठून उतून उतून बलूनसाठी उतरायचं त्याला खाली.
बरोबर टाकलं.
काय वीर काय तो काय म्हणते माहिती आहे मिष्टी, मी उतीन मी उठीन.
नाही असं म्हणतो तो, मम्मी मी होतीन मी होतीन मी होतीन शेकदाना.
त्याच्यात काय टाकलं तू? कुठलं काका हे? कणिक वगैरे भिजवल्यानंतर मुलांना थोडे बलून्स फुल फुगवून दिले आणि ते गेले खेळायला. दोघं त्याच्यासोबत खेळत होते तोपर्यंत मग मी भांडे वगैरे घासून घेतले आणि नंतर लगेच भाजीची तयारी केली. शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि लसूण सोलून घेतला. तर भाजीची रेसिपी मी तुम्हाला सांगतेच बघा. तर भाजीचं वाटण बनवण्यासाठी भाजलेले शेंगदाणे आणि लसूण, लसूणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यासाठी आपण लाल मिरची पण टाकणार आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये, तर थोडी कमीच घ्यायची आणि कोथिंबीर आणि याची पेस्ट करून घ्यायची बारीक. आणि नंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, जिरे मोहरी छान तळतळू द्यायचे आणि नंतर आपण केलेलं वाटण त्याच्यामध्ये ॲड टाकून छान परतून घ्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत. आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेले आहे. आता आपण याच्यामध्ये गरम मसाले टाकून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी हळद आणि मिरची पावडर टाकलेली आहे, बाकी याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही आहे. अशीच ही भाजी खूप छान लागते आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि मस्त आपले मसाल्यांना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे, ते परतून घ्यायचं. तर आता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेले आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे उकळून घेतलेल्या गवारच्या शेंगा. तर या शेंगा उकळताना मी त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकलं होतं. तर आता याच्यात टाकून घेऊया आणि मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आपल्याला, म्हणजे किती रसा पाहिजे आपल्याला, पातळ भाजी पाहिजे त्याच्यानुसार. आणि नंतर हे घट्ट होते ते शेंगदाणे असल्यामुळे, तर थोडंसं जास्तच टाकायचं त्याच्यामध्ये पाणी. तर चवीनुसार थोडंसं मीठ टा टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि आधी पण टाकलेलं आहे तर या हिशोबाने जेवढं पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आणि एक उकडी येऊ द्यायची आणि कमी गॅसवरती दोन मिनटं शिजू द्यायचं आणि भाजी खूप मस्त रेडी होते आपली.
तर आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही किती छान भाजी दिसत आहे आणि खूप मस्त होती चवीला पण, नक्की करून बघा. भाजी करून झाल्यानंतर गॅस ओटा आवरून घेतला आणि लगेच पोळ्या केल्या. मिष्टीला भूक लागली होती, तिला भाजीपोळीच खायची होती. आणि बघा ताट न्यायचं होतं म्हणून कशी पडून गेली, मला म्हणे तू आणून दे. तर झाला झालं आहे सगळं आवरून माझं. इकडं किचन पण क्लीन करून झालेलं आहे, भांडे पण घासून झाले आहेत सगळे, बघू शकता. आणि पावणे अकरा वाजलेत. तर साहेबांना आमच्या यायला जवळपास साडेनऊ पावणे दहा झाले होते, तर त्याच्यामुळे नंतर जेवणं वगैरे झाले थोडं. तर आता सगळं आवरून झालेलं आहे, पावणे अकरा वाजलेत. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असं छानशा नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.